नमस्कार मंडळी, Minakshi Inspiresवर तुमचं स्वागत आहे. आज आपण शापित वाडा याचा चौथा भाग पाहणार आहोत. पहिल्या भागांना दिलेला तुमचा प्रतिसाद, त्यासाठी मनापासून खूप खूप धन्यवाद. चला तर चौथ्या भागाला सुरुवात करू. रवीचं रडणं थांबलं. तो काही क्षण विसरला की तो घाबरलेला होता. काय आहे तिथे? संजय खाली वाकला. पेटीवर एक शब्द कोरलेला, विस्मरण. त्याने हात पसरवला. पेटी उचलताना त्याच्या शरीरातून जणू सगळं तापमान नाहीसं झालं. एक थंडगार शिरशिरी पाठीवरून उतरली. पेटी उघडताना त्याला जाणवलं, ही गोष्ट केवळ या वाड्यापुरती नाही, तर काहीतरी मोठं आणि जुना काळ व्यापून असलेलं इथे दडलेलं होतं. पेटीमध्ये त्याला एक काळं रुमाल आणि त्यात गुंडाळलेली छोटी सोन्याची घंटी दिसली. घंटीला माणसाचं डोकं कोरलेलं. तेच रिकामं काळं डोकं. रवी आता भीती विसरून संजयच्या मागे आला. घंटी का ठेवली असेल इथे? संजयने हलकेच घंटी हातात घेतली. जणू ती अजून गरम होती, नव्याने बनवलेली. ही घंटी हे काहीतरी चिन्ह आहे, तो कुजबुजला. कशाचं चिन्ह? रवीचा आवाज कमालीचा फुटत झाला. संजय काही बोलणार इतक्यात वाड्याच्या मुख्य दरवाजातून एक प्रचंड आवाज झाला. दारावर कोणीतरी धडधड पाय आपटत होतं. पायऱ्यावरून पावसाचं पाणी वाहत आलं. त्या घंटीवर पडल्यावर घंटी आपोआप वाजली. त्या एकाच आवाजानं सगळं वाडं हादरलं. खिडक्यांचे काच कडाडून फुटले. हवेत एक तीव्र गंध पसरला, जळालेल्या लोखंडाचा आणि मातीच्या कच्च्या दुर्गंधीचा. संजय आणि रवी मागे सरकले. मुख्य दरवाजातून एक काळी आकृती स्पष्ट दिसत होती. तिच्या कमरेपासूनचा वरचा भाग धुरासारखा हलत होता. ती आकृती पावसात नितळत वाड्यात पाऊल टाकू लागली. संजयला पुन्हा त्या घंटीकडे पाहावं वाटलं. घंटीच्या कोरलेल्या डोक्यातून एक लहानशी तडाख्याची रेघ निघाली, जणू तिथून काहीतरी चेतावणी मिळत होती. रवीचा घसा कोरडा झाला. संजा, हे आपल्याला मागं सोडणार नाही. संजयच्या हातातली घंटी गरम होत गेली. तो सावधपणे म्हणाला, कदाचित ही घंटी वाजवली तर ते काहीतरी प्रकट होईल. एक आकृती दारातून आत आली. आता ती त्या दोघांच्या समोर. तिचे डोळे नव्हते, चेहरा नव्हता, फक्त एक काळं कोरं पोकळ. घंटीतून एक आवाज फुसफुसा आवाज आला.
माझं नाव, माझं नाव वाच. संजय आणि रवी सुन्न झाले. पुन्हा आवाज आला, माझं नाव वाच. संजयने खोल श्वास घेतला. कुठं लिहिलंय तुझं नाव? तो ओरडला. त्या पोकळ आकृतीने दरवाजाकडे बोट दाखवलं. दाराच्या शेंड्यावर एक ओलसर कागद चिकटलेला दिसला, वाऱ्यात थरथरतं. संजय पायऱ्यावरून खाली उतरू लागला. रवी थांबत नव्हतं. हे नाव वाचलं की आपण इथंच अडकून जाऊ संजय, नको. संजय त्या कागदाजवळ पोचला. कागदाच्या कडा काळ्या राखेसारख्या होत्या. त्याने हात पुढं केला. कापरत कागद उचलला. आता फक्त विजेच्या प्रकाशात तो एक शब्द वाचू लागला, माया. त्या नावाचा उच्चार जसा त्याच्या ओठांवर आला, संपूर्ण वाड्यात एक विचित्र कुजबूज ऐकू आली. शेकडो सावल्यांचा आवाज, एकत्र हसणं. त्या रात्री पावसात ओलाचिंब संजय आणि रवी यांनी त्यांच्यासोबत अंधारातून उमटलेली मायाची सावली वाड्यात एकमेकांसमोर उभे होते. त्या क्षणी त्यांच्या आयुष्यातील मागचा रस्ता मिटू लागला होता. संजयने थरथरत माया हे नाव उच्चारलं आणि त्या क्षणी वाड्या सगळीकडे भयंकर गार झोत फिरू लागला. खिडक्यांचे पडदे हवेत उडाले. जुन्या लाकडी बीम कडाडून आवाज करायला लागल्या. रवी मागे सरकून जमिनीवर कोसळला. मायाची काळी आकृती हलत हलत दरवाजातून आत सरकली. ती जणू माणूस नसून धुराचा गोळा होती. पण तिच्या आसपास काहीतरी विलक्षण दुःख आणि राग भरला होता. संजयने अजूनही हातात घंटी घट्ट पकडली होती. तो घशातल्या कोरड्या आवाजात कुजबुजला, माया, तू कोण आहेस? काय हवंय तुला? मायाच्या सावलीने हळूहळू मान वळवली. तिच्या त्या काळ्या पोकळीतून सळसळत एक आवाज स्पष्ट बाहेर पडला, मी सावंतांची माया. संजयला आठवलं, सावंत कुटुंबाच्या नावाचा उल्लेख त्या वहीत केला होता. त्यांनी ज्याला अशुभ जन्म म्हटलं होतं, तोच कदाचित माया असावी. आता तिच्या आवाजात पुन्हा एक कुजबूज ऐकू आली. आजचा भाग देखील पूर्ण ऐकल्याबद्दल धन्यवाद. कथेचा पुढील भाग लवकरच प्रकाशित होईल. काही तांत्रिक कारणामुळे रोज भाग प्रकाशित करता येत नाही, त्यासाठी क्षमस्व.